नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. दुपारी दोन वाजेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याचा अंदाज जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन नक्कीच प्रेस करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. या ठिकाणी बघितलं तर कोल्हापूर जिल्ह्याच्या आसपासच्या परिसरामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज, काही ठिकाणी ढगपटू ढगफुटी सदृश पावसाचा देखील अंदाज राहणार आहे. यामध्ये जर बघितलं तर पणजीच्या काही भागामध्ये तुफान स्वरूपाचा पाऊस होणार आहे. याच प्रकारे जर बघितलं तर या ठिकाणी जर बघितलं तर आपण राजापूरचा जो पूर्व भाग आहे, त्याचप्रकारे इकडे जो बघितलं खाली वरती पारोळाचा भाग आहे, त्याचप्रकारे संग संगरूळचा भाग आहे, या भागात तुफान पावसाचा अंदाज राहणार आहे. कोडोळीच्या भागात देखील पाऊस पडण्याची शक्यता. याच काळामध्ये कराड इस्लामपूरच्या भागात पावसाचा अंदाज असून इकडे जर बघितलं वरती वडूज सातारा जिल्ह्यात देखील काही ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. जुन्नर असेल, कल्याण डोंबिवली, वाडा पालघर, इगतपुरी, डहाणूच्या भागात देखील पावसाचा अंदाज राहणार आहे. या ठिकाणी जाणून पूर्व महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज राहू शकतो. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करून शेअर करा. धन्यवाद.